संबंध जे ज्यांचं मी आता नाव घ्यायचं नाही ठरवलं ते कोणाचं नाव, कारण माझे नेते एकनाथजी शिंदे कालच मला सांगितलंय की आता तुम्ही ह्या दिव- ज्या दिवशी ह्या आंदोलनाची सुरुवात झाली त्याच्यामध्ये ज्या स्वामींशी आपण दर्शन घेतलं, त्यांनी ज्या तडफडीने ही बाजू मांडत होते त्यावेळेला आम्ही पुणेकर म्हणून जर ह्या प्रक्रियेमध्ये जर आलो नाही तर त्याच्यासारखे आम्ही करंटे ठरणार नाही. म्हणून आम्ही पुणेकरांना मी आव्हान केलं. अनेक पुणेकर ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. मग सर्व पक्षाचे कार्यकर्ते झाले, सर्व पक्षातील सामाजिक संस्था असतील, प्रामुख्यानं जे योगींचं मी दर्शन घेतलं हे होते, जैन युवक संघ होता आणि अनेक सन्मान्य शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी होते आणि सर्वच युवक आमचे जैन धर्माचे सगळे माझे सहकारी, आमचा अक्षय आहे, त्याच्याबरोबर अनेक सगळे
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सगळेच माझ्याबरोबर काम करत होते. आणि याच्यामध्ये पुण्यातून अनेक लोक सामाजिक कार्यकर्ते माझ्या माझ्याबरोबर काम करताना ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं, मग गोखले बिल्डर आणि त्याचे असलेले संबंध जे ज्यांचं मी आता नाव घ्यायचं नाही ठरवलं ते कोणाचं नाव, कारण माझे नेते एकनाथजी शिंदे कालच मला सांगितलंय की आता तुम्ही दोन दिवस थांबा, दोन दिवसात याच्यामध्ये मी तोडगा काढतो. तर मी काल संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनाला गेलो होतो, एकनाथ शिंदे साहेब होते आणि त्यांनी तिथंच मला सांगितलं की तुला धंगेकर तुम्हाला दोन दिवसात तोडगा काढून देतो. आणि त्याच रात्री ह्या बिल्डरनी या ठिकाणी मेल केलेला आहे की ह्या ह्याच्यातून मी बाहेर पडतोय. पण माझी त्या बिल्डरला अशी मागणी आहे की आता हे दोनशे तीस कोटी रुपये तू दिलेले आहेत, ते आज मी कुठेतरी ऐकलं की हे धर्मदाय आयुक्तांनी गोठवलेले आहेत, तर हे दोनशे तीस कोटी तुम्ही पुणेकरांचे ढापलेले आहेत आणि चोरलेले आहेत, हे दोनशे तीस कोटी या संस्थेला देऊन या संस्थेवर योग्य माणसाची निवड सरकारने करावी आणि हे दोनशे तीस कोटी रुपये हे परत ह्या संस्थेला देऊन.